हाय हॅलो नमस्कार, मी कविता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. आज कोणतीच कटिंग नाही, स्टिचिंग नाही. हे एका मंदिरातलं भक्तिमय वातावरणातलं दृश्य आहे. एकदम सुरेख अशा रांगोळ्या काढल्या होत्या. बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर असं रेखाटलेलं काम आहे रांगोळीमध्ये. पूर्ण नावेही टाकलेली आहेत आणि समोर सुद्धा आहे बघा पायऱ्यावरती. बघा किती सुंदर असं श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य, आत्मनिवेदन. आणि समोर सुद्धा.